स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तो गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, तरी पण आम्ही एक रेसिपी दाखवायचा विचार केला, ते म्हणजे गव्हाचे मोदक. तो आपल्याबरोबर आरोही आहे, तो आपल्याला आज अ, सगळी रेसिपी दाखवणार आहे.
हाय.
तो आपण काय बनवू नक्की गव्हाच्या पिठाचं?
गव्हाच्या पिठाचे लाडू बनतात तसे गव्हाच्या पिठाचे मोदक दाखवणार आहे. म्हणजे गुळाचे पण आणि ज्यांना गुळ नाही आवडत त्यांना साखरेचे पण, असं दोन्ही बघू आता. चला आपण
तर आपण आता साहित्य बघूया त्यासाठी.
हा आपण रवा घेतलेला आहे, चण्याचं पीठ आहे, हे साजूक तूप आहे, ही पिठी साखर आहे, गव्हाचं पीठ आहे, मेन गूळ आहे, बदाम, काजू, ही जायफळ आणि वेलचीची पावडर असं मिक्स करून मिक्सरला वाटून घेतलेलं आहे.
आपण आता रेसिपीला सुरुवात करूया.
हा परात घेतले, परातीमध्ये आपण गव्हाचं पीठ घेऊया. गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच्यात आपण दोन चम्मच बेसन टाकूया आणि ही अर्धी वाटी रवा घेतलाय तो टाकूया. कारण आपलं हे पीठ आपल्या चपातीचं असतं म्हणून हे बारीक असतं, आपल्याला पीठ ह्याच्यासाठी जाड पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला हा रवा टाकलेला आहे आपण. आता ह्याला छान मिक्स करून घेऊया आपण. आता ह्याच्यात आपण साजूक तूप घालून घेऊया. साजूक तूप टाकून घेतलेले, छान मिक्स करून घेऊया आपण. ते पीठ झालंय की नाही कसं बघायचं, अशी मूठ बांधून बघायचं. हे बघा, छान अशी मूठ बनते आपली, म्हणून हे पीठ आपलं छान तूप लागलेलं आहे ह्याला. आता ह्याला तुम्हाला जर पाणी पाहिजे तर पाणी, नाही तर दूध टाकून दूध गरम करून मिक्स, पण मी पाण्यानेच करते. घट्ट पण नाही आणि पातळ पण असं पीठ नाही मळायचं, आपल्या चपातीचं असतं तसंच, त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट करायचं. चपातीला पीठ करतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं पीठ. आणि हे मोदक करतो ना आपण, हे भरपूर दिवस राहतात. आपण ह्याचे लाडू पण करू शकतो. मी माझी मुलगी खात नाही म्हणून मी, म्हणजे लहान मुलं चपाती वगैरे खायला कंटाळा करतात ना, त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. त्यांना हे लाडू करून ठेवून द्यायचे. पीठ आपला मळून झालं म्हणजे आपलं चपातीपेक्षा जास्त नाही, थोडंसंच घट्ट केलंय, कारण आता हा रवा आहे ना तो थोडासा कसा भिजायला पाहिजे ना, मग आपण पीठ मळून एक पंधरा मिनिटं तसाच ठेवून द्यायचं. पंधरा मिनिटं नंतर आता मी झाकून पंधरा मिनिटं झालेली आहे. आता आपण पीठ उघडून बघूया. आणि मी तिकडे पण तापायला ठेवलंय, ज्यांना तुपामध्ये फ्राय करायचे असतील तर तूपही घालू शकता, तेलही घालू शकता. आता हे पीठ आपण थोडं थोडं घेऊन छान मळून घेऊया. मळून घेतलंय बघा मस्त, म्हणजे आपला रवा असतो ना तो फुलतो ना, म्हणून छान मळून घ्यायचं थोडं थोडं घेऊन. त्यातलंच थोडंसं पीठ घेऊया आपण आणि हे असं असं करून फक्त अशी मुटकी बांधून घ्यायची छान फ्राय करायसाठी. हे बघा, सर्व आपण पिठाचे आपण असे करून घेऊया. थोडंसं तेलामध्ये छोटंसं पीठ टाकून बघितलं, तेल तापलंय की नाही. आपलं तेल तापलंय. आता आपण हे मुटके जे बांधलेत ना आपण पिठाचे, त्याच्यात सोडून घेऊ. सावकाश सोडा हा, तेल गरम असतो, माझ्या हाताला चटका बसला. कढाई मोठी घ्या जेणेकरून भरपूर राहतील असे. तापलं ना थोडंसं मीडियम करायचं आणि छान गोल्डन ब्राऊन रंगावर आपण ते मुटके भाजून घेऊ, तळून घेऊ. एक ताट घेतलंय, त्यामध्ये माझ्याकडे हा ओडी इकोबेक पेपर आहे. हे बघा, छान असतं तेलासाठी. हे बघा, म्हणजे आपण कशासाठी वापरू शकतो, केकसाठी वगैरे, जे टेस्ट पदार्थ आहे त्याच्यासाठी. ते आपण पलटी करून घेऊ. कलर बघा चेंज होत चाललाय. छान गोल्डन ब्राऊन रंगावर त्याला फ्राय करून घेऊ आपण. सर्व मुटके फ्राय करून घेऊ. रेसिपी पूर्ण पहा, मध्ये स्किप करून पाहू न पाहू नका आणि ट्राय करून बघा तुम्ही. त्याला आपण काढून घेऊया.
कलर बघा.
तर फ्राय करून झालेत, आपण हे थंड होऊन देऊया आणि मग त्याला मिक्सरमध्ये बारीक दाखवते तुम्हाला मिक्सरला कसं. आणि खूप गरम आहे आता, थोडं थंड होऊन दे त्यांना. तर मी हे तुकडे करून घेतले होते थंड व्हायला. आता त्याला मिक्सरला आपण हे करूया. मिक्सरमध्ये जेवढं राहील तेवढं असं रवाळ टेक्स्चर आलं पाहिजे, एवढं हे करायचं मिक्सरला. मी दाखवते तुम्हाला.
Two three start start start.
मिक्सरवरून काढलंय, कसं रवाळ आलंय बघा. तुम्हाला चालायचं तर चालून घेऊ शकता, व्यवस्थित होते मग कशाला काय चालायची गरज नाही.
बघा रवाळ.
असं जाडसर पाहिजे म्हणून आपण त्याच्यामध्ये रवा टाकलाय.
मी जे पीठ
बारीक करून घेतलं ना त्याचे असे दोन भाग केले, एकामध्ये गुळाचे दाखवणार, बाकीचे साखरेचे. हे ड्रायफ्रुट्स आहेत ना बारीक केलेले, त्याच्यामध्ये टाकते आणि थोडीशी वेलची पावडर. तर आपण स्वादानुसार वेलची पावडर टाकून घेऊ.
किती Anushri आलेली आहे, हाय करा तिला. मग काय हाय केलेलं आम्ही आता. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू.
गॅस पेटवले मी. आता आपण गुळाचे करून घेऊ आधी. अच्छा थोडस आपण घेऊ. पण दोन दोन चमचे आपण तूप टाकलंय, कारण सारण आपलं थोडंसं आहे म्हणून.
अरे
गुळ घालून घेऊया. फक्त गुळ मेल्ट होण्यापुरतं, एक तार गुळ मेल्ट करून घेऊया आपण. गुळ मेल्ट करून घेऊया आपण. एक तार वगैरे काही करायचं नाहीये.
फायनली गॅस बंद केलेला आपण.
आता हे मिश्रण आहे ना आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊ,
स्टार्ट.
मिक्स करून घेऊ. राहते ते.
गरम आहे भरपूर. आता आपण मिक्स करून घेऊया. आता आपण साच्यामध्ये घालूया ते.
साच्याला आपण थोडंसं तूप लावून घेऊया. आता हे बंद करून आपण या साच्यामध्ये हे मिश्रण टाकून घेऊ. गूळ गरम आहे, चटके लागतात,
हा मिश्रण साखरेसाठी ठेवलेला आहे आणि इकडे आपलं गुळाचे मोदक होत आहेत रेडी. हे बघा
छान दाबून घेते. आता आपण हे ओपन करू.
लावले. हे बघा तो फायनली आपले मस्त झालेले आहेत बघा modak. आपण एक एक काढून घेऊया. हे बघा, हे छान असे आपले modak झालेले आहेत. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट पण आहे आपले.
ड्रायफ्रूट तर पहिले परत एकदा ड्रायफ्रूट घातल्यामुळे बघा किती छान दिसत आहेत ना. ड्रायफ्रूट पण बाहेरून दिसत आहेत आणि याची बडबड बघा किती चालू आहे.
आता अजून आपण साच्यामध्ये घालूया, आपले पीठ उरलेले आहे ते. तो अशा प्रकारे आपले अजून हे बघा modak असे आपण करून घेऊया, एक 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 करून. हे बघा,
असेच आपण सर्व modak करून घेऊ. त्याचे झाले, आता आपण साखरेचे करू. त्याच्यासाठी तूप आहे ना, फक्त गरम नाही, थोडंसं म्हणजे हे घट्ट आहे ना, थोडंसं फक्त मेल्ट करून घ्यायचं.
थ्री
हे मिक्स करून घेऊया आपण. चवीनुसार साखर घालूया आपण. घेऊया.
छान अशी मिक्स करून घेऊया.
आता ह्याला ना आपण पूर्ण असं नाही घ्यायचं, अर्धा अर्धा भाग घ्यायचा थोडा,
थ्री
म्हणजे एकदम कोमट करून घेतलं म्हणजे मी हात टाकू शकते. थोडंसं तूप लावून घेऊया याला आपण, थोडंसं तूप घालूया एक चम्मच आणि छान मिक्स करून घेऊ. जेवढं लागेल ना तसंच तूप घाला, जास्त तूप घालू नका. त्याच्यात दोन चम्मच मी तूप घातलेलं, प्रॉपर दोन चम्मच पण नव्हतं, थोडं थोडं होतं म्हणून. त्याच्या साच्यामध्ये आपण भरून घेऊया.
आठ थ्री.
असं
आपले इथे साखरेचे modak आहेत बघा मस्त. एक एक आपण काढून घेऊया.
तो अशा प्रकारे आपण साखरेचं पण तुम्हाला सॅम्पल बनवून दाखवले किती मोदक झाले ते.
हे साखरेचे आहेत आणि हे आपले गुळाचे मोदक आहेत.
मित्रांनो, अशा प्रकारे आपली रेसिपी झालेली आहे. तो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितलाच असेल, तो स्किप केला नसेल तर तुम्हाला रेसिपी कळलीच असेल. तो आजचा व्हिडिओ किंवा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मेन म्हणजे कमेंट करा विसरू नका.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि जर ट्राय केला तर नक्की कमेंट करा की कशी झाली तुमची मोदक. सो बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आणि रेसिपी नक्की ट्राय करा. एक मिनिट, आणि हिला पण आधी हा बाय करा. गणपती बाप्पा मोरया. हा चला चला मग, बाय बाय.
ओझरळ वाहे पुण्य जळाचा निर्झर हो, निर्झर हो. श्री विघ्नेश्वर सदन शुभंकर ओझर हो.